नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं आजच्या नव्या अपडेटमध्ये स्वागत करतो. तर एप्रिल महिन्यामध्ये तब्बल चौदा दिवस बँकांना सुट्टी असणार आहे. तर यामध्ये ज्या सुट्ट्या असणार आहेत तर यांच्या या महत्त्वाच्या तारखा तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये एक एप्रिल बँक नवीन वर्षाकरता क्लोज राहील. सात एप्रिल रविवार, तेरा एप्रिल दुसरा शनिवार, चौदा एप्रिल रविवार, एकवीस एप्रिल रविवार आहे, सत्तावीस एप्रिल चौथा शनिवार आणि अठ्ठावीस एप्रिल रविवार बंद राहणार आहे. तर लक्षात घ्या, एक एप्रिल आर्थिक वर्ष संपते तेव्हा बँकेला अकाउंट क्लोजिंग करावे लागते. तर पाच एप्रिल बाबू जगजीवन राम यांच्या जयंती आणि जुम्मत उल विदा निमित्त तेलंगणा, जम्मू, श्रीनगर यामध्ये बँका बंद राहणार आहेत. तसेच नऊ एप्रिलला गुढीपाडवा, उगादी सण, तेलुगू नववर्ष यानिमित्त सुट्ट्या राहणार आहे. तसेच दहा एप्रिल रोजी कोची आणि केरळमध्ये ईदमुळे बँका बंद राहतील. अकरा एप्रिल ईदमुळे देशभरात अनेक ठिकाणी बँका बंद राहणार आहेत. पंधरा एप्रिल हिमाचल दिनानिमित्त गुवाहाटी आणि शिमला या ठिकाणी बँका बंद राहतील. सतरा एप्रिल रामनवमी निमित्त बँका बंद असणार आहेत. त्यानंतर तेवीस एप्रिल गरिया पूजेच्या निमित्ताने अगरतळामध्ये बँका बंद राहतील. तर याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचा पहिला टप्पा यामध्ये एकोणीस सव्वीस एप्रिल रोजी मतदानाचा दुसरा टप्पा आहे. या दिवशी देखील बँका बंद राहण्याची शक्यता आहे.